नमस्कार, मी मधुरा, झी 24 तास मध्ये आपलं स्वागत आहे आणि आज आपण हितगुज या आमच्या खास कार्यक्रमात चर्चा करणार आहोत ती म्हणजे स्त्री पुरुष वंध्यत्व आणि आयुर्वेद उपचार या विषयावर. आणि ह्या विषयावर चर्चा करण्यासाठी आमच्या स्टुडिओमध्ये आलेत वैद्य विनेश नगरे. या विषयाकडे वळण्यापूर्वी मी वैद्य विनेश नगरे यांचं आमच्या स्टुडिओमध्ये स्वागत करते. नमस्कार डॉक्टर.
नमस्कार.
वैद्य विनेश यांची थोडक्यात ओळख करून द्यायची झाल्यास विनेश नगरे हे स्त्रीरोग तज्ज्ञ असून आयुर्वेदातील आयुर्वेदाचार्य ही पदवी तसंच MS स्त्रीरोग ही पदव्युत्तर पदवी त्यांनी पुण्यातील प्रसिद्ध अशा टिळक आयुर्वेद महाविद्यालयातून घेतली आणि गेली 17 वर्षे ते पुणे, मुंबई तसंच महाराष्ट्रातील विविध ठिकाणी रुग्णांना सेवा देखील प्रदान करतात. स्त्रियांमधील विविध शस्त्रक्रियांमध्ये ते पारंगत आहेत. तसंच ह्या शस्त्रक्रिया टाळण्यासाठी उपयुक्त अशा विविध आयुर्वेद उपचारांबाबत सतत संशोधन ते करत असतात. याशिवाय टीनेजर म्हणजे 13 ते 19 या वयोगटातील मुलींमध्ये आढळणाऱ्या मासिक पाळीच्या समस्यांवर त्यांचं विशेष संशोधन आहे. त्यातही PCOD या आजाराच्या शारीरिक, मानसिक आणि सामाजिक कारणांचा ते सतत वेध घेऊन त्यावरतीही उपचार करण्यासाठी वैद्य विनेश हे प्रसिद्ध आहेत. अपत्य प्राप्तीसाठी आयुर्वेद आपण अधिक आणि सविस्तर माहिती जाणून घ्या वैद्य विनेश नगरे यांच्याकडून. मात्र तुम्हालाही ह्या विषयाशी संबंधित काही प्रश्न असतील किंवा शंका असतील तर तुम्ही आमच्या टोल फ्री क्रमांक 1800221010 वर संपर्क साधून त्यांना थेट प्रश्न विचारू शकता. तेव्हा लगेचच चर्चेला सुरुवात करूया. अर्थातच पुन्हा एकदा स्वागत आहे वैद्य. मला एक प्रश्न विचारायचा आहे की वंध्यत्व आजच्या घडीला एक मोठी समस्या झालेली आहे. खरं तर सामाजिक ही समस्या असं म्हटलं तरी हरकत नाहीये आणि ह्या सगळ्यावरती उपचार करताना वेगवेगळे खरं तर आपण बघतो की ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आलेली आहे, त्यामुळे सगळे वेगवेगळे उपचार लोक करतच असतात, ही जोडपी करत असतात. मात्र आयुर्वेदात जर आपण विचार केला तर कशा पद्धतीने ह्या वंध्यत्वावरती मात करता येऊ शकते?
सर्वप्रथम मला सांगावं असं वाटतं की वंध्यत्वावर उपचार करण्यासाठी जेव्हा आयुर्वेदाकडे पेशंट येतो तेव्हा अगदीच सुरुवातीला कधीच येत नाही.
बरोबर आहे.
रुग्ण 7, 8, 9 वर्ष जवळपास ट्रीटमेंट करून वेगवेगळ्या सगळ्या पद्धती तपासून पाहून मग आमच्याकडे येत असतो.
बरोबर.
आणि अशा वेळेस रुग्णाची अपेक्षा असते अगदी एखाद वर्षात पटकन गुण मिळावा, पण कधी कधी शक्य नसतं. रुग्णाची प्रकृती म्हणजे रुग्णामध्ये पुरुष आणि स्त्री दोघांची प्रकृती अशी असते की इतक्या उपचारांमुळे हानी खूप झालेली असते.
बरोबर.
ती हानी भरून काढायची, पुन्हा त्याला एका समपातळीत आणायचं आणि प्रेग्नन्सी म्हणजे गर्भधारणा होण्यासाठी ते सर्व निर्माण करायचं, या सगळ्यांना बराच वेळ लागतो.
खरंय.
तो वेळ देण्यासाठी तयार असावं. म्हणजे जर रुग्ण पटकन आला की नाही आम्हाला गर्भधारणा करायची, बाकी काही केलेलं नाही, तुम्ही सांगा काय करावं, तर त्याला योग्य मार्गदर्शन संपूर्णपणे आयुर्वेददृष्ट्या करता येतं.
असे काही रुग्ण सापडतात की फक्त साधा बस्ती, योग बस्ती करतात, तसा पुरुष आणि स्त्रीचा करून घेतला, 1 ते 2 महिन्यात गर्भधारणा झाली.
वा.
पण जेव्हा दुसरा कुठलाही उपचार केलेला नसतो तेव्हा अगदी सुरुवातीला जर उपचार बाकीचे केलेले असतील आणि त्यावेळेस जर पेशंट आपल्याकडे आला असेल तर रिपोर्ट पाहून ज्यानुसार विचार करतो त्यामध्ये आयुर्वेदचं म्हणणं असं आहे, ऋतुक्षेत्रांबु बीजाणाम सामग्र्यात अंकुरो यथा. हे नक्की कोणती सामग्री लागते ज्यामुळे अंकुर म्हणजे गर्भधारणा होते?
बरोबर.
ऋतू, क्षेत्र, अंबू आणि बीज. ऋतू, ऋतुकाल, 3 प्रकारचे काळ सांगितलेले आहेत. रजक काल म्हणजे ज्यावेळेस पाळी येते 4 दिवस, तेव्हापासून बीज तयार होण्याचा, बीज अंडाशयातनं बाहेर पडण्याचा ओव्ह्युलेशन पर्यंतचा पिरियड, त्याच्यानंतर 14 दिवस जे आहेत ते बीज रुजण्याचा काळ म्हणजे ऋता व्यतीत काल.
बरोबर.
तीन ऋतू, जसे आपल्याकडे उन्हाळा, पावसाळा, हिवाळा, 3, तसेच 3 ऋतू.
बरोबर.
ह्या ऋतूंमध्ये बदल घडला की मात्र सगळा परिणाम बदलतो.
बरोबर आहे.
उष्णता शरीरातली बदलते. आता आपण पाहतो पाऊस पडत नाही व्यवस्थित, पाऊस पडला नाही म्हणून शेतकरी हवालदिल झाल्यात, पेरण्या केल्या तर पुढे काय होणार?
खरंय.
तसंच कदाचित स्त्रीमध्ये होऊ शकतं की बीजधारणा होतीये पण बीज रुजण्यासाठी जी आवश्यक जमीन आहे ती नाहीये. मग ऋतूनंतर काय येतं तर क्षेत्र. क्षेत्र म्हणजे गर्भाशय, गर्भाशयाची ताकद, गर्भाशयाच्या आतमधलं अस्तर वेळेत तयार होणं, त्या इक्वेशननुसार, त्या गुणोत्तरानुसार होणं.
बरोबर.
पहिले 14 दिवस ओव्ह्युलेशन होतं, ते ओव्ह्युलेशन पर्यंत पहिली फेज तयार होणं, दुसरी फेज सिक्रेटरी फेज म्हणजे थोडक्यात नांगरणी मशागत होणं. दोन्ही जर टप्पे नीट डेव्हलप झाले तर गर्भधारणा होते, अन्यथा नाही.
बरं.
गर्भाशयात काही दोष असतील तर ते दोष दूर करणं हा त्या नंतरचा भाग.
खरंय.
ऋतुक्षेत्र, अंबू, अंबू म्हणजे जलीय धातू, जलमध्ये रस म्हणजे पाणी आणि रक्त दोन्ही धातूंचा समावेश होतो. आपण पाहतो की आपलं धावपळीमध्ये पाणी पिणं कमी होतं, अति धावपळीमुळे चिंता वाढते, चिंतानामच्या अतिचिंतनात रसधातूचा क्षय होतो. क्षय म्हणजे कमी होणे, रसधातू कमी झाला तर रसात रक्तम ततो मांसम, पुढच्या पुढच्या धातूंची क्षमता वाढत नाही.
कमी होतो, बरोबर.
सर्वात शेवटी असणारा शुक्र, शुक्राची क्षमता कमी पडते. बीज निर्माण करताना बीजाभोवती जे फ्लुइड असतं, लिक्विड, तेही कमी पडतं, बीजाचे पोषण होत नाही आणि मग सगळ्याच गोष्टी अडकतात.
बरोबर आहे.
सो ऋतू, क्षेत्र, अंबू, अंबू झाला आणि बीज, बीजामध्ये पुरुष बीज, स्त्री बीज दोघांचाही समावेश आहे. पुरुष बीज आणि स्त्री बीज दोन्ही सक्षम असतील, प्राकृत असतील तरच गर्भधारणा होते, अन्यथा नाही.
होते.
हे 4 मुख्य भाग यामध्ये बघावे लागतात.
खरंय. बरोबर. म्हणजे हे चार मुख्य भाग स्त्रीमधले खरं तर बघायला पाहिजे. मात्र जर पुरुषांमध्ये काही दोष असेल, पुरुषांबद्दल काही तुम्ही सांगाल? कारण की पुरुषांमध्ये देखील वंध्यत्वाचं प्रमाण आता आजकालच्या लाईफस्टाईलमुळे कुठेतरी वाढत चाललेलं बघायला मिळते. अशा वेळेस आपण आयुर्वेदाच्या माध्यमातून काय उपचार करू शकतो त्याबद्दल काय सांगाल?
मला सगळ्यात मोठं उदाहरण सांगावं असं वाटतं. आम्ही शिकत असताना कॉलेजमध्ये एक रुग्ण यायचा, चांगला हट्टाकट्टा पैलवान. सुरुवातीला बायकोला घेऊन आला, बायकोची सगळी ट्रीटमेंट केली वगैरे, काय मूल राहीना.
मग एक 2-3 महिन्यांनी तो गायब झाला.
हं.
एक वर्षभराने उगवला दुसरी बायको घेऊन.
हं.
पहिली बायको बरोबरच, दुसऱ्या बायकोची ट्रीटमेंट केली, सगळं झालं, तिलाही मूल राहीना.
बरं. हं.
तिसऱ्या वेळेस उगवला तिसरी बायको घेऊन, चौथ्या वेळेस चौथी बायको घेऊन.
बापरे!
त्याला प्रत्येक वेळेस आमचे तज्ज्ञ म्हणायचे, अरे तुझी तपासणी करून घे.
हं.
हट्टाकट्टा पैलवान म्हणला, मी एवढा मोठा, मला काय होतंय, मला काय प्रॉब्लेम नाही, गावाकडचं दूध बीज आम्ही भरपूर खातो.
हं. हं.
पण मग जेव्हा त्याची तपासणी केली, शुक्रजंतूंचा एक कणही सापडला नाही, एकही शुक्रजंतू त्यामध्ये नाही, शुक्राणूच नाहीत, शुक्राणूंचा अभाव असल्यामुळे प्रेग्नन्सी राहत नव्हती.
बरं. हं. अभाव. हं. खरंय.
आणि तेच त्या बायकोनी जेव्हा सिमेंट डोनर वापरला तेव्हा मात्र प्रेग्नन्सी लगेच राहिली.
हं. हं.
पुरुषांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आता वंध्यत्व दिसतंय, याचं कारण वाढणारा ताण सुशिक्षित लोकांमध्ये.
हं. हं.
आपण आता महाराष्ट्राचं जर उदाहरण घेतलं तर प्रत्येक स्त्री मागे राहणारी गर्भधारणा कमी होत चालली आहे.
हं. हं.
याचं कारण प्रमाणतः जे सुशिक्षित लोक आहेत यांच्यामध्ये ताणतणाव वाढतायत, खाणंपिणं वेळोवेळी आहे, व्यायाम वेळोवेळी नाही.
हं.
त्यामुळे सॉफ्टवेअरसारख्या लोकांमध्ये राहण्यामध्ये असं दिसतं की जीन्सचा वापर खूप मोठ्या प्रमाणात आहे.
बरोबर.
आपण उष्णकटिबंधामध्ये राहतो.
हं.
उष्णकटिबंधामध्ये राहत असताना गरम कपडे, जास्त टाईट कपडे वापरले तर चालत नाहीत.
हं. नाही चालत. खरंय.
कमरेच्या खालील भागाची उष्णता उत्सर्जित व्हायला पाहिजे, ती होत नाही.
हं. हं.
आणि अशामुळे अतिउष्णता झाली तर सौम्यम शुक्रम, शुक्र हे सौम्य असतं, पुरुष बीज सौम्य, सौम्यता नष्ट होते, अतिउष्णता त्रास देते आणि मग त्याचा काउंट कमी येतो.
हं. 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 हं.
वजन उचलायचा व्यायाम मुलांना फार आवडतो, 6 ॲब्स पॅक फार छान दिसतात, पण जितकं जास्त वजन उचलणार आणि सपोर्ट जर त्या जागी वापरला नाही खालच्या जागी तर तिथल्या रक्तवाहिन्या फुगतात, व्हेरिकोसील, अशुद्ध रक्तवाहिन्या फुगतात, अशुद्ध रक्त जास्त साठतं, शुद्ध रक्त येऊ शकत नाही, रक्तपुरवठा चांगला न झाल्यामुळे शुक्रजंतूंचं प्रमाण कमी होतं, क्षमता कमी होते.
हो. हं. बरोबर आहे. हो. हं. बरोबर.
अशा त्याची ट्रीटमेंट पहिल्यांदा करायला लागते.
हं.
सौम्यता नष्ट होण्याचं कारण ताणतणाव सुद्धा आहे, सगळेच हार्मोन बदलतात, रात्रीचे जागरण आहे.
हं.
मग अशा वेळेस या रुग्णाची ट्रीटमेंट फार वेगळ्या प्रकारे करायला लागते.
खरंय.
म्हणजे आर्तस्य रोगनुत, आर्त आजारी माणूस असा मी त्याला कन्सिडर करतो.
हं. हं. आजारी. खरंय.
पोटाचे आजार, ताणतणावाचे आजार, इतर आजार हे सगळे दूर करावे लागतात.
हं. बरोबर.
मग प्रथम हे आजार दूर करायचे, शरीर एका समपातळीत आणायचं आणि मग शुक्रजनक, शुक्रप्रवर्तक अशी औषधं वापरायची.
हं. हं.
शुक्राचा गुणधर्म काय सांगितला आहे?
हं.
शुक्रम धैर्यम, धैर्यवान, च्यवनम प्रीतीम, प्रीती प्रेम करणारा.
हं. बरोबर.
कुठं प्रेम राहिलंय? कंटाळा, आळस. रात्री जेव्हा दमून येतात तेव्हा म्हणतात बास बाकी काही नको, जेवतो आणि झोपतो मी.
हं.
मग प्रीती गेली. हर्षम बीजार्थमच, हर्ष आनंदाची वरची स्टेप.
बरोबर.
हर्ष तर फार लांबची गोष्ट आहे, आनंदच राहिलेला नाहीये.
हं. खरंय.
मग हर्षम बीजामध्ये अर्थ निर्माण करणारा हर्ष नाही, धैर्य नाही, प्रीती नाही, मग त्या बीजामध्ये अर्थ येत नाही, त्या बीजात क्षमता, बाकीच्या गोष्टी येत नाहीत आणि मग तो बीज खालावत जात.
हं. बरोबर.
म्हणजे थोडक्यात ह्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या खरं तर आपल्या जोडप्यांनी पाळल्या पाहिजेत आणि तरच ते खरं तर आई वडील होण्याचा त्यांना आनंद मिळू शकतो.
निश्चितच.
नक्कीच त्याबरोबर मगाशी तुम्ही सांगितलं की स्त्रियांमध्ये जर वंध्यत्व असेल किंवा काही दोष असेल तर वेगवेगळ्या पद्धतीने आपण आयुर्वेदाच्या माध्यमातून उपचार करू शकतो. तुम्ही उत्तर बस्तीचं एक उदाहरण दिलं होतं. उत्तर बस्तीच्या माध्यमातून खूप छान पद्धतीने खरं तर या दोन्ही जोडप्यांनी जर केलं तर नक्कीच त्यांना मूल राहू शकतं. पण स्त्रियांमध्ये जर आपण त्या व्यतिरिक्त काही ट्रीटमेंट करावी लागली तर काय ट्रीटमेंट्स आहेत, काय उपचार आहेत, त्याबद्दल सांगाल?
स्त्रियांमध्ये उपचार करताना स्त्री ही मूलम अपत्यानाम, कारण बीज हा एक फॅक्टर सोडला पुरुषांमध्ये असणारा, तर स्त्री ही शेतस्वरूप आहे असं मनुस्मृतीत सांगितलेलं आहे. शेतस्वरूप म्हणजे काय, तर बीज सुद्धा तिच्याकडूनच येणार, रुजणार, त्याला पाणी सुद्धा स्त्रीत देणार, म्हणजे ऋतू क्षेत्र अंबू हे तिन्ही तिच्याकडून आणि बीज दोघांचं.
बरोबर. खरंय.
सो चारही फॅक्टरवर काम करताना ऋतुकाल नीट येताना बीज नीट फुटतंय का, वेळेवर तयार होतंय का पाहायला लागतं.
बरोबर.
आजकाल दिसतं अनियमित मासिक पाळी आहे, पाळी येतच नाहीये.
हो.
म्हणजे अगदी तरुण मुली 17-18 वर्षाच्या औषध घेतल्याशिवाय पाळी येत नाही.
खरंय.
आयुर्वेदाचं म्हणणं आहे वृद्धा तत्परतोज्ञेया सुरतोत्सव वर्जिता. सुरतोत्सव म्हणजे पाळी गेलेली असेल तर तिला वृद्ध म्हणावं. वृद्ध म्हणजे काय, थोडं एक पारिभाषिक शब्द आहे हा. वृद्धत्वामध्ये वात वाढतो, शरीरात कोरडेपणा वाढतो, त्या रुक्षतेमुळे शरीराची डेव्हलपमेंट होत नाही.
बरोबर. खरंय.
मग वृद्धा तत्परतो ज्ञेया म्हणजे तिला वृद्ध म्हणायचं नाही, पण आपण जाणून घ्यायचं की ही वृद्ध आहे आणि त्यानुसार तिची चिकित्सा करायची.
बरं.
धातूंची क्षमता वाढवणारी, शरीरातला वात कमी करणारा बस्ती आणि इतर चिकित्सा जी शुक्रजनक शुक्रप्रवर्तक आहे, ज्याने त्या बीजामध्ये ताकद येईल, शरीरामध्ये क्षमता येईल, रस रक्त मांस हे धातू परिपूर्ण होतील.
बरोबर.
मांस धातू गर्भाशयाला सपोर्ट करतो.
हं.
एंडोमेट्रियम आणि मायोमेट्रियम हे दोन लेअर आहेत. मायोमेट्रियम म्हणजे गर्भाशय.
हं.
सो तो लेअर ताकदवान झाला तर त्याच्या आतलं मांसात त्वचा शच्च एंडोमेट्रियम चांगलं होईल. सो ह्या रस रक्त मांसासकट 7 धातूंना बल देणं, शुक्राला बल देणं, ह्याचं केलं तर बीज उत्तम येणार आणि बीज उत्तम आलं तर पुढे फलित होणार.
बरोबर. हं.
सो PCOD हा प्रॉब्लेम त्यातनं जाऊ शकतो.
बरोबर आहे.
दुसरा आहे गर्भाशय.
हं.
आम्ही असं पेशंट पाहिली होती, गर्भाशयामध्ये गाठी आहेत. किती गाठी आहेत? 6.5 सेंटीमीटरचा फायब्रॉइड प्लस मल्टिपल 1-2 सेंटीमीटरचे भरपूर फायब्रॉइड.
बरोबर. हं.
अमेरिकेतली पेशंट होती.
हं.
तुम्ही सांगितले डॉक्टर ह्याच्यावर उपचार नाही असं आमच्या डॉक्टरांनी सांगितलं, अमेरिकेत सर्जरी ॲडव्हाइस केलेली आहे, आता काय करू?
हं. हं.
म्हणजे आपण प्रयत्न करून पाहूयात ना. जेव्हा रेफरन्सेस काढले, संदर्भ काढले, तेव्हा असं दिसलं की नाही, आपण नक्की ट्रीटमेंट करू शकतो. मग त्यात अगदी उच्च प्रतीचं म्हणजे हिरक भस्म, वैक्रांत भस्म, सुवर्णमाक्षिक भस्म आहे, अभ्रक भस्म आहे, काही सुवर्णकल्प आहेत.
हं. हं. हं.
त्याच जोडीला मांस धातूमध्ये गाठ झाली आहे, तर मांसातला दोष दूर करण्यासाठी मांसपाचक औषधं ज्यात मृद्विका म्हणजे मनुका, काळ्या मनुका आहेत, त्रिफळा आहे, पाठा आहे, मुस्ता आहे, कुटज आहे, ह्या मांसपचक औषधांचा काढा, गाठ घालवणारी कांचनार गुग्गुळ, क्रव्याद रस, नित्यानंद रस यासारखी औषधं वापरली.
बरोबर. अरे वा.
एक 4 महिने औषध वापरल्यानंतर 1 सेंटीमीटरचं एक फायब्रॉइड सोडून सगळे फायब्रॉइड गेले.
वा.
म्हणजे सगळ्यात पहिलं काय झालं, गर्भाशयातला दोष दूर झाला.
बरोबर आहे.
दोषांना दूर करणे हे पहिलं. मग गर्भाशयाला ताकद द्यायला पाहिजे. मग गर्भाशयाला ताकद देण्यासाठी तिला पुण्यात बोलवून घेतलं, तिला येणं शक्य झालं. प्रजास्थापन बस्ती हा सुश्रुताचार्यांनी वर्णन केलेला 21 दिवसाचा बस्ती आहे, तो बस्ती करून घेतला आणि खऱ्या अर्थाने प्रजास्थापन म्हणजे गर्भाशयामध्ये ताकद निर्माण झाली.
बरं. बरोबर.
आणि ताकद निर्माण झाल्यानंतर 2 महिन्यात ती गर्भधारणा झाली. तिची मुलगी आता 3 वर्षाची आहे.
अरे वा.
हे सर्व ट्रीटमेंट आयुर्वेदाच्या रेफरन्सनुसार, पूर्णपणे त्या रेफरन्सनुसार. अमेरिकेतल्या डॉक्टरांनी आश्चर्य व्यक्त केलं की एवढे मोठे फायब्रॉइड गेलेले कधी पाहिले नाहीत.
बरोबर आहे.
हे शक्य झालं कारण संपूर्ण संकल्पना आयुर्वेदाची, त्याचं अनुलोमन किंवा जे काय संपूर्ण त्याची प्रोसिजर आहे ती आयुर्वेदानुसार, रुग्णाने त्यानुसार सगळं फॉलो केलं तेव्हा ते शक्य झालं.
हा, हे शक्य होतच नाही. बरोबर. बरोबर. बरोबर.
कधी कधी अशा गोष्टी घडतातही आणि त्याचे रिझल्टही मिळतात. त्याच्यानंतर येतं ऋतू आहे गर्भाशय अंबू, जलीय धातू वाढवायचा आहे.
नक्कीच आपण त्याच्याकडे वळूया, पण तत्पूर्वी आपल्याला एक फोन आलाय, आपण फोन घेऊया. वृषाली बोलतायत पुण्यावरनं, विचारा काय प्रश्न आहे. नमस्कार वृषाली, बोला.
हां, good evening sir. Good evening madam.
Good evening, बोला. हा.
मी पुण्यातून वृषाली बोलते आहे.
हम्म.
माझ्या ॲक्च्युली फ्रेंडचा असा प्रॉब्लेम झाला आहे, प्रियांका नाव आहे तिचं, की तिचा आहे ना म्हणजे ब्लॉक आहेत ना, म्हणजे ते वेन्स आहेत तर ते ब्लॉकेजेस आहेत त्याच्यामध्ये दोन्ही साईडहून.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्याच्यासाठी प्रॉब्लेम विचारायचा होता मला की काही उपचार आहेत का त्यांना?
किती वर्ष झाली आहेत लग्नाला
आत्ता जस्ट 1.5 वर्ष झालेलं आहे.
आणि वय किती आहे तिचं?
दीड काय म्हटलं?
वय किती आहे तिचं?
23 आहे.
बरं, ठीक आहे, ठीक आहे. नक्कीच वृषाली, तुमच्या प्रश्नाचं डॉक्टर उत्तर देतील. डॉक्टर, आपण यांच्या प्रश्नाचं उत्तर देऊया आणि त्याचबरोबर आपल्याही चर्चेबद्दल बोलूया आपण एका ब्रेक नंतर. तेव्हा हितगुजमध्ये वेळ झाली आहे एका छोट्याशा ब्रेकची, कुठेही जाऊ नका, पाहत राहा आमचा खास कार्यक्रम हितगुज. हितगुज या आमच्या खास कार्यक्रमात आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे आणि आज आपण चर्चा करतोय ते म्हणजे स्त्री पुरुष वंध्यत्व आणि आयुर्वेदिक उपचार या विषयावर आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत वैद्य विनेश नगरे. मी पुन्हा एकदा चर्चेकडे वळते. ब्रेकवर जाण्यापूर्वी आपल्याला वृषाली यांचा फोन आला होता. त्यांच्या एका मैत्रिणीला ब्लॉकेजेस आहेत असं त्यांनी सांगितले. 23 वय आहे आणि 1.5-2 वर्षच लग्नाला झालेली आहेत. त्यावरती पण आपण चर्चा करत होतात, काय सांगाल?
वृषाली, तुम्ही जो प्रश्न विचारलेला आहे बेसिकली तो म्हणजे व्हेन्स ब्लॉक आहेत. खरं म्हणजे व्हेन्स नसतात, ट्युबल ब्लॉकेज असतात.
बरोबर आहे.
म्हणजे बीजवाही नलिका, बीज वहन करणारी नलिका ब्लॉक असते, अडकलेली असते. अशा रुग्णांमध्ये जनरली ट्युबरक्युलोसिसचा इतिहास असतो किंवा एंडोमेट्रियोसिसचा इतिहास असतो. ट्युबरक्युलोसिस म्हणजे क्षय किंवा एंडोमेट्रियोसिस म्हणजे गर्भाशयाच्या अस्तराला येणारी सूज जी पसरत पसरत जाते आणि ट्यूब ब्लॉक करते.
अशा रुग्णांमध्ये नेहमी HSG म्हणजे हिस्टेरोसाल्फिंगोग्राफी अशी एक एक्सरेची टेस्ट असते, ज्यामध्ये किती ब्लॉक आहे हे चेक केलं जातं. दुसरी गोष्ट, गर्भाशयाचा अस्तर कसा आहे हे पाहण्यासाठी प्रत्यक्ष लॅप्रोस्कोपी केली जाते. लॅप्रोस्कोपीमध्ये हिस्टेरोस्कोपी हा प्रकार करून त्यामध्ये पाहिलं जातं.
हम्म.
नेहमी रुग्ण पाहताना माझं नेहमी असं म्हणणं आहे की प्रकृती परीक्षण खूप महत्त्वाचं आहे.
हम्म.
म्हणजे आपण म्हणतो ट्यूब ब्लॉक आहे म्हणजे मांसधातूमध्ये रुक्षता आली आणि ते चिटकून बसलं, मग रस रक्त मांस तिघांचाही समावेश तिथे आला.
हम्म. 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 हम्म.
अशा वेळेस रुग्णाची प्रकृती परीक्षण करणं खूप गरजेचं आहे.
हम्म.
प्रकृती परीक्षण करणं, नाडी परीक्षण करणं.
हम्म.
मला तुम्हाला असं सांगावंसं वाटतं की पुण्यामध्ये आणि मुंबईमध्ये दोन्हीकडे आपले सेंटर्स आहेत. मुंबईमध्ये दादर पश्चिमला आहे, पुण्यामध्ये सदाशिव पेठ, चिंचवड आणि चंदननगर येथे सेंटर आहे.
हम्म.
प्रत्यक्ष रुग्णाला येऊ देत, पाहू देत, तो रुग्ण पाहिल्यानंतर त्याची पूर्ण लाईफस्टाईल बघितली पाहिजे. एक छोटंसं उदाहरण सांगावंसं वाटतं याच्यामध्ये मला की रुग्ण प्रेग्नंट राहिल्यानंतर एक रुग्ण आमच्याकडे होती जी सतत उलट्या करायची आणि उलट्या नेहमी बोट घालून बाहेर काढायची.
हम्म. हम्म. हम्म.
आयुर्वेदात सांगितलेलं आहे छातीच्या वरती उदान वायू काम करतो, कमरेच्या भागात अपान वायू काम करतो.
हम्म. हम्म.
उदान वायूचं त्यांनी प्रवृत्ती जास्त केल्यामुळे अपानाची प्रवृत्ती वाढली आणि गर्भस्राव व्हायचा.
हम्म. अरे बापरे.
म्हणजे 3 ते 4 वेळा तिला अबॉर्शन झालं होतं.
हम्म. बापरे.
सगळ्या डॉक्टरकडे जाऊन झालं, काही कॉज सापडत नव्हतं. प्रकृती परीक्षण केल्यानंतर असं सापडलं की सतत पित्त होतंय, ग्रहणी हा व्याधी आहे त्यामुळे सतत पित्त निर्माण जास्त होतंय.
हम्म. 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 हम्म.
मग ग्रहणी व्याधीची चिकित्सा केल्यानंतर उलट्या थांबल्या, पित्त कमी राहिलं.
हम्म.
त्याच्यानंतर जेव्हा तिला गर्भधारणा झाली, 3ही महिने उलट्यांचा त्रास खूप कमी झाला, उलटी काढावी लागली नाही आणि त्यामुळे ती गर्भधारणा टिकून राहिली.
हम्म. हम्म. टिकून राहिली, बरोबर.
तसंच या पेशंटमध्ये कदाचित असावं की पित्ताची आणि वाताची जर प्रवृत्ती जास्त असली तर उष्णता वाढते, शरीर करपल्यासारखं होतं, आतील जो म्युकोजल लेअर आहे तो वृक्ष पडतो आणि तो इन्फ्लमेशन म्हणजे सूज आल्यामुळे एकमेकांना चिटकतो.
हम्म. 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 बरोबर आहे.
सो हा चिटका कमी करण्यासाठी पोटातनं औषध देणं, रसपाचक रस सार करणारी, रक्तपाचक रससार करणारी, मांसपाचक मांससारता वाढवणारी, आणि त्याच्याबरोबरच पिचू आहे.
हम्म. हम्म. हम्म.
योनी पिचूमध्ये आपण बला तेल, क्षार तेल, एरंडे तेल वापरतो. त्याचे पिचू ठेवल्यामुळं तिथं स्नेहन होतं, मऊपणा येतो, तो मऊपणा म्युकोजातून ट्यूबपर्यंत जातो, त्याचा उपयोग होतो.
हम्म. बरं.
त्याच्या पुढे उत्तरबस्ती आहे.
हम्म.
उत्तरबस्तीने थेट गर्भाशयात औषध सोडलं जातं.
हां.
क्वांटिटी अगदी 2-3 ml असते, ते काय ट्यूबपर्यंत जात नाही, पण म्युकोजा तिथला ॲब्सॉर्ब करतो, ट्यूबपर्यंत जातं, औषध थेट पोचल्यामुळे लवकर ॲक्शन येते आणि उत्तरबस्ती केल्यानंतर असे ट्यूब ब्लॉक गेलेले आम्ही अनेक रुग्णांमध्ये पाहिलेले आहेत.
हम्म. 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 बरोबर. हम्म. पाहिलेत. नक्कीच नक्कीच. अजून एक फोन आला, आपण फोन घेऊया. अमरावतीवरनं स्नेहा बोलतायत, विचारा काय प्रश्न आहे. नमस्कार स्नेहा, बोला.
हा मॅडम.
नमस्कार, बोला.
मॅडम, माझ्या लग्नाला मॅडम 2-3 वर्ष झाले.
हा.
हां, तर मॅडम अजून काही मूलबाळ नाही आहे.
बरं बरं. आणि वय किती आहे तुमचं? वय किती आहे?
माझं वय मॅडम, हा, माझं वय 24.
24.
हां.
बरं, काही टेस्ट वगैरे केल्यात का या संदर्भात?
नाही, टेस्ट वगैरे काहीच नाही केले मॅडम.
मग डॉक्टरांशी काही बोलणं झालंय का?
नाही, डॉक्टरांशी वगैरे काहीच बोलणं नाही झालं मॅडम.
बरं बरं, नक्कीच स्नेहा, तुमच्या प्रश्नाचं डॉक्टर उत्तर देतील. आपण डॉक्टर, आपण यांच्या प्रश्नाचं उत्तर देऊया पण एका ब्रेक नंतर. तेव्हा हितगुजमध्ये पुन्हा वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची, कुठेही जाऊ नका, पाहत राहा आमचा खास कार्यक्रम हितगुज.
हितगुज या आमच्या खास कार्यक्रमात आज आपण चर्चा करतोय स्त्री पुरुष वंध्यत्व आणि आयुर्वेद उपचार या विषयावर आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत वैद्य विनेश नगरे. मी पुन्हा एकदा चर्चेकडे वळते. अर्थातच वैद्य, आपल्याला ब्रेकवर जाण्यापूर्वी स्नेहा यांचा अमरावतीवरनं फोन आला होता. 2-3 वर्ष झालेली आहेत लग्नाला, मात्र अजून मूलबाळ होत नाहीये, पण त्यांनी कोणत्याही अजून टेस्ट वगैरे या संदर्भात केलेल्या नाहीये, तर नेमकी त्यांची उपचारांची दिशा कशी असायला पाहिजे?
वंध्यत्वाचा विचार करताना लग्नानंतर 2 वर्ष जर मूल राहिलं नसेल तरच आपण विचार करतो.
बरोबर.
दुसरी गोष्ट, मूल राहू नये म्हणून स्त्रीनी किंवा पुरुषांनी कुठल्या साधनांचा वापर केला आहे का हे पाहिलं जातं.
खरंय.
कुठल्याही साधनांचा वापर न करता लग्नानंतर 2 वर्ष जर गर्भधारणा नसेल तर ती रुग्ण वंध्यामध्ये पकडली जाते.
मोडली जातात. बरोबर.
मग अशा वेळेस त्यांच्या सगळ्या तपासण्या करून घेतल्या जातात. प्रथमतः पुरुषाची तपासणी, कारण आपण पाहिले पुरुषांची तपासणी करताना अनेक दोष सापडतात आणि ते दुर्लक्ष केले तर फक्त स्त्रीवर दोष टाकला जातो. त्यामुळे पुरुषाची तपासणी करून स्त्रीहीची तपासणी करावी. ही तपासणी अर्वाचीन शास्त्रानुसार करावीच, म्हणजे सोनोग्राफी करावी, बीज तपासणी करावी, रक्ताची तपासणी करावी. त्या व्यतिरिक्त मगाशी सांगितल्याप्रमाणे आयुर्वेदानुसार प्रकृती परीक्षण, नाडी परीक्षण देखील करून घ्यावं.
बरोबर.
म्हणजे दोन्हींचा मेळ साधून योग्य अशी चिकित्सा नक्कीच करता येते.
बरोबर आहे.
अगदी सोप्यात सोपं तुम्ही जर घरच्या घरी शतावरी आणि अश्वगंधा चूर्ण सुरू केलं तरीही खूप चांगला फायदा होतो. अर्धा चमचा शतावरी, अर्धा चमचा अश्वगंधा चूर्ण रोज सकाळी दुधाबरोबर घ्यायला सुरुवात करा. जेव्हा वेळ मिळेल तेव्हा डॉक्टरांकडे नक्की जा, पूर्ण तपासणी करून घ्या, म्हणजे मग तुम्हाला अचूक चिकित्सा तुमची केली जाईल.
बरोबर. तुम्ही आता अश्वगंधा आणि शतावरी एकत्र घ्यायला सांगितलेलं आहे. साधारणतः किती महिने घ्यायचं आहे त्यांना, त्याबद्दल पण सांगाल, आणि दुधाबरोबरच घ्यायचं आहे?
अश्वगंधा आणि शतावरी हे साधारणपणे 3 ते 4 महिने तरी घ्यावं.
बरं.
रस, रक्त, मांस 3 धातू परिपोषित व्हावे असं अपेक्षा असते, मग त्यासाठी ते 3 महिने घेणं आवश्यक आहे.
बरोबर. बरं.
शतावरीचं काम हे पूर्णपणे गर्भाशयावर आहे, रसधातूवर आहे, रक्तावर आहे, मांसावर आहे. अश्वगंधेचं काम मेंदूमधल्या रक्तवाहिन्यांवर आहे. जर ताणतणाव असतील तर ते ताणतणाव कमी होतील, अश्वगंधा ते सूज कमी करेल आणि शांतता आल्यामुळे म्हणजे मन शांत, शरीर शांत, तर त्या सगळ्यांचा उपयोग गर्भधारणेला होतो.
खरंय. होऊ शकतो.
अगदी बरोबर.
नक्कीच नक्कीच. अर्थातच त्यांच्या प्रश्नाचं तुम्ही छान पद्धतीने विश्लेषण केलेले, उत्तर दिलेले आहे. आपण आपल्या चर्चेकडे वळूया. पंचकर्माबद्दल आपण बोलत होतो, स्त्रियांच्या पंचकर्माबद्दल, आणि त्याचबरोबर पुरुषांसाठी पण काही पंचकर्म आहेत का?
पुरुषांसाठी पंचकर्म करताना आपण ताणतणावाचं पाहतो, सॉफ्टवेअरचे तज्ज्ञ असतात, व्यापारी वर्ग आहे, कॉर्पोरेट सेक्टरमधले लोक आहेत. अशा वेळेस शिरोधारा जे डोक्यावर तेलाची धार धरतात याचा खूप चांगला फायदा होतो. जटामांसी, अश्वगंधा, ब्राह्मी आणि ज्येष्ठमध या 4 वनस्पतींना एकत्र करून एक तेल तयार केलं जातं.
बरोबर.
याचा उपयोग डोकं शांत करणं, बेसिकली इथं पिट्युटरी ग्लँड आहे जिथून सगळे हार्मोन्स रिलीज होतात जे प्रजनन अवयवांवर कंट्रोल ठेवतात.
खरंय.
मग हे प्रजनन अवयवांवर कंट्रोल ठेवणारे हार्मोन जर शांत झाले तर, शांत म्हणजे ते वेळेवर काम करायला लागले तर, म्हणून मग शिरोधाऱ्याचा खूप चांगला फायदा होतो.
बरोबर. बरोबर.
शिरोधाऱ्यामुळे शरीर शांत होतं, मन शांत होतं, हार्मोन कंट्रोल होतात. दुसरं पंचकर्म आहे विरेचन.
अनेक पुरुषांमध्ये शुक्राचं प्रवर्तन होत नाही, कारण अनुलोमन जे काही वेग हवा तो नाही, शुक्रजंतूंची निर्मिती नाही.
बरोबर आहे, खरंय.
सो अधोभागातले दोष दूर करायचे असतील तर विरेचन म्हणजे जुलाबाचं औषध अतिशय उपयोगी पडतं. सो विरेचन प्रॉपर स्नेहन स्वेदन म्हणजे तूप घेऊन 7 दिवस पूर्ण स्नेहन स्वेदन म्हणजे पूर्ण अंगाला मसाज करणं, स्टीम घेणं, हे करून मग 8व्या दिवशी विरेचन, त्यानंतर 5 दिवस आहाराचे काटेकोर.
बरं. म्हणजे थोडक्यात हे वेगवेगळे पंचकर्माचे उपचार त्यांच्यासाठी उपयुक्त ठरू शकतात.
अगदी बरोबर, नक्कीच.
ज्या पुरुषांमध्ये आणि स्त्रियांमध्ये जर वंध्यत्व असेल तर नक्कीच खरं तर खाली आपले नंबर्सही डिस्प्ले होतात, तर नक्कीच कॉन्टॅक्ट करावा आणि आयुर्वेदाच्या पद्धतीने जर उपचार केले तर नक्कीच त्यांना फायदा होऊ शकतो. वेळ संपल्यामुळे डॉक्टर इथेच थांबावं लागतंय, मात्र तुम्ही खूप छान आणि मोलाचं मार्गदर्शन आमच्या प्रेक्षकांना केलं त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. तेव्हा हितगुज आमच्या खास कार्यक्रमामध्ये आज आपण इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा झी 24 तास, रहा एक पाऊल पुढे.
झी 24 तास रहा एक पाऊल पुढे.